नमस्कार मित्रांनो, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या तर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. आज हा नवरात्रीचा पहिलो दिवस हा आणि बघा आम्ही आज चाललो सगळं सामान आणून. वैभव ड्रायव्हिंग करता, वैभव मी गाडी घेतली आता मीच चालवणार. म्हटलं चला, मी पण म्हटलं इन्शुरन्स नाही काढलंय, चल आता.
चल आता जाऊया.
चला, आज सामान घेतलं लहान पोरग्यांना काय नाही गिफ्ट गिफ्ट घेऊचा लकी कुपनचा. आणि साऊंड पण आणला नाही, साऊंड पण आता थंय घेऊन येणार सगळा सामान. बघूया काय काय होत आता, चला. याला बघ काय बघ, गाणी बिणी लावून गाणी गाणी म्हणत जाता. याला भारी आहे ड्रायव्हर.
जमता रे आता.
जमताय का? जमता जमता. ड्रायव्हिंग शिकवणार तुझा गुरु सोनू हा.
सोनू आणि पिंटो.
पिंटो दोघा दोघांनी शिकवलेले.
आणि तेवढं जेवढं शिकवलं तेवढं चालवतोय.
पाच गिफ्ट भेटली होय ना ब्या, आणि बाकीचे 5 दिवसान बघूया. बाकी लाडू बिडू घेतला बघा. नंतर बाकी आणि एक गिफ्ट घेतला पाचच, बाकीचे नंतर उद्या, आता नाही येत. सामान घेतलं आहे ना राजा का कडनं अर्धा तिट्यार होता आहे बघा. निल्याचा टेम्पो बोलवला. वैभव कसं दमल्या का झालं. अजून सामान भरूचा.
एकदा ते बॉक्स लावला एकदम.
ढाचिक ढाचिक बंटी घेऊन येता बघूया. पाऊस आमका काय टेन्शन नाही, हा, पत्रे होत. ह्याच्यातलं घेतलं सामान भरून आमका दिले आणि दोघांनी एक बॉक्सनी भरलाय बघा बेसचे. नितीन बी आलाय, नितीन बघायला आला.
बघायला काय केलं?
याला काय काय केला होते आम्ही आज लेट यंदा पांढरा शर्ट घातला ना आज पांढरा दिवस आहे म्हणून. पांढरा कलर आहे ना, दिवस नाही खरा, सॉरी. चला जाऊया. त्याला गवळ जरा खाली याव. आम्ही एवढेच जण इलो आता. उतरून खाली सामान ठेवतेला आणि नंतर लाईट चालू करून बघतेला चालू करून सगळा. तसं म्हटलं सामान उतरून ठेवूया. भरला आतमध्ये. सामान गाडीतलं त्या उतरला आणि हे आता ह्याच्यातलं घेऊन चालला. भावेशनी आणि लोबंडो चालू केल्या आणि या लाईटिंग बघा कशी वाटता माका सांगा. यंदा लाईटिंग कशी झाली हा कमेंट करून नक्कीच सांगा. हा मस्तच वाटतं ना. हो, केदार इकडे झाडूचं काम घेतलं ना. आणि इकडे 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 सेटअप लावला, बाकीचा जोडूचा चालू हा. बंडो तिकडे लावता, छत बांधता पाठीमागे जरा. मस्त वाटतं रे, छान वाटतं यंदा. घरान लुकता.
राजी करून आज आवळेश्वर, धारेश्वर, गांगेश्वर, भोयच्यावरती आसरा माऊली राजी करून आज या ठिकाणी घर राशीवर पाच पाना बाल्याची जरी नारळाचा ठेवलेला त्याच्यावर तुम्ही राजी होऊन आज या ठिकाणी शालाक्रमाने.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. गाराणा झाला आणि इकडे आता सेटअप जोडतायत, चालू आहे काम. बंटी आला इकडे, डीजे बंटी.
कणकवली शहरात आहे सुंदर कासार्डे नावाचं गाव. कासार्डे गावात गाजतंय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव. कासार्डे गावात गाजतंय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव. कासार्डे गावात गाजतंय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव. कासार्डे गावात गाजतंय जय हनुमान क्रीडा मंडळाचं नाव.
एक राऊंड झाला नाचून, हा दमला एकदम हा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके भावोजी बाळू वानावलकर यांना आपण इन्व्हाइट केलेला आहे.
हे बघा इकडे नाचला जरा, मजा येईल जरा. अमोल काय नाही इकडे बोलता, माईकवर सांगता कधी कार्यक्रम काय आहेत काय नाही.
काही तुमच्या आवडीचे खेळ, काही त्यांच्या आवडीचे खेळ या कार्यक्रमामध्ये तुम्हाला नक्की अनुभवायला मिळतील.
देणगी बिनगीवाल्यांची देणगीदार इकडे पहिलं वैभव गाडी वाटता नाही की प्रफुल्लान दिले ना. इकडे होत आहे बघा उद्या खाऊ वाटप देणारा गोटो.
शनिवारी 27 तारीखला भजन होईल आणि त्यानंतर रासगरबाचं राऊंड होईल.
मजाच मजा रे. हे राजा बघा हा मजाच.
रविवारी 28 तारीखला महिला आणि पुरुष यांची वेशभूषा होणार आहे.
आज बघा पांढरे पांढरे कपडे आहेत, एकदम भारी चिकणे चिकणे दिसता आम्ही पोरग्यावर. हे कसे दिसता बघा.
रविवारी 28 तारीखला महिला आणि पुरुष यांची वेशभूषा होईल.
हे ह्यो काय चांगलं दिसलं तरी काय उपयोग नाही करायचं लग्न झालेला. आम्ही कसे अजून कसे यंग आहो ना.
त्यानंतर सोमवारी 29 तारीखला रासगरबा होईल.
तू काय बघतो, याचा पण झालेला आहे का पोरगी आता एका म्हणलं विषय संपलो.
मंगळवारी 30 तारीखला रासगरबाच होईल.
याचा होता कोण पोरगी असली तर सांगा जरा, कॉन्टॅक्ट करा राजा मुणगेकर साठी.
बुधवारी 1/10/2025ला संगीत खुर्ची
यंदा करू का
यंदा करूचा समाज भंडारी समाज हा.
3 गटामध्ये होईल. त्यामध्ये पहिला गट असेल तो लहान मुलांसाठी,
कोण असलं काय असत तर सांगा, नक्कीच कमेंट करून
पोरगो एक नंबर आहे.
दुसरा
सांगा.
पोरगो
पोरगो एक नंबर हा, पोरग्या
गट असेल फक्त महिलांसाठी आणि
प्रश्नच नाही.
टेन्शन नाही.
तिसरा गट असेल फक्त
बिझनेस आहे पोरगा.
बिझनेस सध्या गाडी चालवतात डंपर, आणि थोड्या दिवसात जरा बिझनेस चालू करणार दुसरा.
पुरुषांसाठी. 3 गटामध्ये संगीत खुर्ची होईल आणि गुरुवारी 2 तारीखला दांडिया आणि रासगरबा असं एकंदरीत
त्याच्यावरून तुम्ही टेन्शन करू नका, पोरग्याचा आहे, पोरगो एक नंबर हा.
घराचं काम पण बंगलो बांधून ठेवलं ना.
कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
घरात घर पण झालेलं, घर बीर बांधून झालेलं व्यवस्थित, सगळा सगळा व्यवस्थित हा, फक्त लग्नच होत नाही.
ऐनवेळी कार्यक्रमामध्ये बदल करण्याचा अधिकार मंडळाकडे राखीव ठेवण्यात आलेला आहे.
जरा पोरं असल्या तर सांगा कोणतरी.
एका
कोण पिया
जीना क्या अजी प्यार बिना, जीवन के यही चार दिना.
बड़े अरमान तेरे चाहे बलम तेरी कसम, ओ बलम तेरी कसम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम. जुदा न कर सकेंगे हमको जमाने के सितम, ओ जमाने के सितम, प्यार की दुनिया में ये पहला कदम. ओ
हम तुम्हारे हैं सनम, तुम हमें पहचान लो, तुमसे अच्छा कौन है. ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिले, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिले, आओ ना तरसाओ ना, आओ ना तरसाओ ना, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिले.
ओ मेरे सोना रे सोना रे सोना रे, तुझे जान जुदा मत होना रे, मैंने तुझे जरा देर से जाना, तू अब दूर खफा मत होना रे, ओ मेरे सोना रे सोना रे सोना.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आएगी तू मस्तानी कब बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चली.
आहे तू.
काळजी घेऊया.
झाला दुसरा राऊंड पण नाचला, भरपूर नाचला, लय उशीर नाचला जरा. घाम बिम चांगलं फुटलोय बघा इकडे सगळ्यांका, चांगलं दरदरून घाम सुटलो हा.
लकी कुपन आपण काढणार आहोत. चला लकी कुपनची टीम
आणि ह्यो वैभव डरडरून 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 काय म्हणून ते म्हणा, काय शब्द येतेच फुटत नाही.
समोर या,
नाचून नाचून एवढा दमूक झाला की शब्दच फुटत नाही. काय म्हणणार यो? हा होय का?
समोर या, समोर.
तुका आता सवय आहे आता का तू मोठो माणूस, आता आमच्यातलं यंग माणूस झालो, कारण
सुरुवातीला जे लकी कुपन आहे जे आहे छोट्या मुलांसाठी,
आता आमच्या ज्येष्ठ नागरिक आतो खरा म्हणजे, कारण काय का आता पोरगी झालेली आहे, काय विषय नाही, आता काय राहिलं नाही.
छोटी मुलं त्यांच्यासाठी आपण कुपन काढतो आहोत, ज्यांना मिळेल आकर्षक भेटवस्तू.
यो बाबा इकडे पार्टनर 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 पोरगी पोरगी झाली हा, मस्त की भारी होते दोघ जण. आता भावेशाचा नंबर आहे यंदा. आता मगाशी राजाक सांगितलं, आता भावेशा का एका हिंदू मराठा पोरगी या कोण असत ना तर सांगा, 96 कोळी मराठा, चांगलं कमेंट करून माका सांगा, कॉन्टॅक्ट सांगा.
एक लक्ष द्या, आज ज्याला कुपन मिळेल लकी कुपन, त्याला उद्याच्या दिवशी पुढे सहभागी होता येणार नाहीये लकी कुपनमध्ये, कारण सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे हा त्यामागचा उद्देश आहे.
आणि खरोखर एक नंबर पोरगा, व्यवसाय व्यवसाय सगळा चांगला, घर बीर सगळा बांधलेला, गाडी व्हिडिओ. आणि खरोखर सांगता नाही जमला तर तुमका शेअर करा व्हिडिओ.
आणि छोट्या मुलांमधून भाग्यवान विजेता किंवा विजेती आपल्याला मिळणार, ज्यांचा लकी कुपन क्रमांक आहे
आणि खरोखर यंदा इथं लग्न हो का, पोरगी चांगली बघा जरा, 6 फूट आहे रे उंची. आणि 96 कोळी मराठा. आणि ह्यो पण एक, ह्यो पण ना, ह्यो पण 96 कोळी मराठा, हेका पण पोरगी बघा, पण जरा उंची लहान म्हणून जरा, पण पोरगी बघा चांगली पोरगो आहात.
02, 2 नंबर
ह्यो पण याचो पण बिझनेस हा चांगलो, वाळू बिळचो, गाडी हा, डंपर इंपर, टेन्शन नाही.
लकी कुपन विजेती आपल्याला मिळालेली आहे.
आणि इकडे लक्की कुपन काढतो, तिकडे बघता.
एकदा टाळ्या वाजवा. दुर्वा पातळे याच्यासाठी एकदा पुन्हा आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया, जी पहिली भाग्यवान विजेती आपल्याला मिळाली आहे छोट्या मुलांमधून.
ते का लहान लहान पोरांचा लक्की कुपन
त्यानंतर आपण लकी कुपन काढणार आहोत.
नाही कोणा
मम्मीचा काढलं, मग पप्पाचा काढलं.
तर महिलांसाठी आकर्षक साडी मिळेल आणि त्यासाठीचं लकी कुपन क्रमांक आहे 10, 10 नंबर.
अरे गाडी फिक्सच होत. ए गाडी आहेत ना घरात ना मेला फिक्सच. ए गाडी यांच्या घरात फिक्स आहे, फिक्स.
10 नंबर, पूर्ण नाव सांग.
यो यो फिक्स. हा.
काय तर नाही मिळणार, नाव सांगू तर लागणार.
दीक्षिता श्रीकांत घाडी.
दीक्षिता श्रीकांत घाटीसाठी आपण दीक्षिता. पुरुषांसाठी टी शर्ट मिळेल आणि त्यासाठी आपण लकी कुपन काढतो आहोत.
वैभव वाटतं रे, वैभव येणार रे.
आणि लकी कुपन क्रमांक आहे
तुमचं काय वाटतं? वैभव फिक्स, वैभव फिक्स. ना नावच घे, वैभ्याच असेल रे.
लकी कुपन क्रमांक आहे 0 0 0 9 वजा 3 6, 0 6.
झिरोचा गोटोच. अरे नितीन
कुठे नाव घे.
गोट्याक भेटला, गोट्याक. झाला आता सगळा थांबवला, आता स्टॉप केला. आता नाचण्यात दमला, लकी कुपन पण सगळा सगळा झाला आणि आता घराक जातेला. आणि का म्हणणार तुम्ही, आता आम्ही एक विचार चालू आमचो पोरग्यांचो की यंदा नवीन काहीतरी करायचं म्हणून. पुरुषांचो होम मिनिस्टरचो कार्यक्रम महिलांचो तसो यंदा पुरुषांचो करूचो काहीतरी करूया म्हणून. पण लग्न झालेले, आम्ही तर काय होणार नाही कारण आमचं अजून लग्नच झालं नाही, आमका कोण पोरगी देतं. यांच्या हे लग्न झालेल्यांच्यासाठी केलेला मजा येणारा तुमका नक्की दाखवीन. ह्यो आमचं सक्सेस झाला म्हणजे कार्य ठरलं बिरलं तर तुमका नक्की यूट्यूबवर दाखवीन. तुम्ही व्हिडिओ बघितलास तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, का तर तुमका ही व्हिडिओ बघू भेटत पुढची. पुरुषांचा होम मिनिस्टर, महिलांचा होम मिनिस्टर, तसा पुरुषांचा का होणार? महिला मंडळ काय का होणार?
काय कसलो कार्यक्रम काय माहिती आहे? कार्यक्रम नाव नाही माहिती.
नाव आमका नाही माहिती, पण आम्ही करू बघणार सुचवणार. तुम्ही कमेंट करून सांगा मग काय नाव आहे द्यायचा त्या, जरा सांगा जरा. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. Tata, bye bye.